<laughs> हसायचं जोरांनी. मी सासूच आहे. हा, चला रेडी. अकराळ विक्राळ त्यांचं रूप, दोन्हीही तारकासूर आणि मारकासूर पृथ्वी तलावर इकडे तिकडे फिरायचे. ऋषी मुनी कोणी दिसले, तपश्चर्या करताना कोणी दिसलं की त्यांना उचलायचे, नदीत फेकून द्यायचे, त्यांचा यज्ञ भस्म करायचे आणि संपूर्ण देवतांना घाबरत घाबरत त्या ठिकाणी संपूर्ण देवतांना घाबरायला लावायचे. दोघंही तारकासूर आणि आरकासूर फिरायचे संपूर्ण पृथ्वी तलावर इकडे तिकडे फिरून राहिले. त्यांचा हाहाकार माजून राहिला पृथ्वी तलावर. सर्व पृथ्वीवरचे जे लोक आहेत ते घाबरायला लागले. देवतांपर्यंत बातमी पोचली, म्हणे तारकासूर मातलेला आहे, देवा काहीतरी करा, त्यांचा त्रास भरपूर वाढलेला आहे. कारण सर्व ऋषीमुनी सर्व देवता यांना घाबरून सोडलेलं आहे. दोन्हीही बंधू त्या ठिकाणी पृथ्वी तलावर त्यांचा हाहाकार चालू आहे. इंद्रावर चाल करून गेले, इंद्राला आव्हान केलं, म्हणे इंद्रा तुझी इंद्रपुरी सर्वस्वी माझी आहे, उद्या तुझ्या इंद्रपुरीवर आक्रमण करतो आणि तुझी इंद्रपुरी मी संपूर्णपणे माझी करून घेतो. उद्या तुझी इंद्रपुरी निघून जा, इंद्रपुरी माझ्या हवाली करून दे आणि येथून निघून जा. इंद्राला सुद्धा आव्हान केलं, इंद्र सुद्धा घाबरला आणि जोरा जोरात हसत हसत त्या ठिकाणी तारकासुराचा तो संपूर्ण दृष्टांत त्या ठिकाणी आपण पाहून राहिलो. आनंद राक्षसांचं आणि देवतांचं युद्ध आहे, लक्षात घ्या. संपूर्ण पृथ्वी तलावर हाहाकार माजून ठेवला होता तारकासुराने. एकाही ऋषीला पूजन करू देत नव्हता, कुणाला होम करू द्यायचा नाही, देवपूजा करू द्यायची नाही. एखादा मनुष्य जर भगवंताचं नामस्मरण करून राहिला तर त्या मनुष्याला धरायचे, फेकून द्यायचे, नाहीतर मारून टाकायचे. आणि त्यांची ती तलवार, त्यांचा तो वेश आणि त्यांचं ते कार्य सर्व जगताला या ठिकाणी घाबरून सोडणार होतं. आणि जोराजोरात भगवंताला आव्हान करायचे, युद्ध करा, आमच्यासोबत युद्ध करा, जर युद्धाला तयार होत नसाल तर निघून जा, तुमचे आसन सोडून, तुमचं देवपण सोडून निघून जा. इंद्राला आव्हान केलं, इंद्र घाबरला. घाबरलेला इंद्र विष्णू भगवंताकडे गेला, म्हणे भगवंता तारकासूर मातलेला आहे, काय करायचं आता, काहीतरी त्याचा विनाश करावा लागतोय. म्हणून भगवान विष्णू सांगितले, म्हणाले भोलेनाथांच्याकडे जा, भोलेनाथांच्याकडे जा, भोलेनाथांचं कार्य आहे.
जोरा जोरामध्ये हसत आहे. <laughs> भोलेनाथांच्याकडे गाराणं मांडलेलं आहे. इंद्रदेव भोलेनाथांकडे गेले, सांगितलं म्हणे तारकासूर बातमीला आहे, काहीतरी करा. भोलेनाथांनी कार्तिकेयला बोलावलं. कार्तिकेयला समजावलं, म्हणे कार्तिकेया, तुझ्या जीवनाचं सार्थक होण्याची वेळ आलेली आहे. तारकासूर पृथ्वी तलावर मातलेला आहे आणि तारकासुराचा वध करण्याकरता तुला तारकासुरासोबत युद्ध करण्याकरता जायचं आहे. त्यावेळेस कार्तिकेयाचं जे रूप आहे ते बालरूप होतं आणि पोरं घाबरायचे असे, त्यावेळेस असेच लोक घाबरायचे. जय हो. महादेवाने कार्तिकेयाला सांगितलं, कार्तिकेया जा आणि त्या तारकासुराचा वध कर. म्हणून कार्तिकेय तारकासुराच्या सोबत वध करण्याकरता निघालेला आहे. ते कार्तिकेयाचं स्वरूप कसं होतं? कार्तिकेयाचं बालस्वरूप आपल्या समोर प्रकट केलं आमच्या रवींद्र महाराज सावळे यांनी. कार्तिकेय निघालेला आहे तारकासुराचा वध करण्याकरता आणि पाहत आहे तारकासूर कुठे आहे. तारकासूर भगवान महादेवाची त्या ठिकाणी शक्ती तारकासुराला शोधण्याकरता निघालेली आहे. कार्तिकेय भगवान तर येत आहे. सर्वांनी कार्तिकेय भगवंताचा जय जयकार करा. बोलिये कार्तिकेय भगवान की जय. नम पार्वती पतये. जय हो भोलेनाथ की. कार्तिकेय भगवंत आले, तारकासुराच्या समोर उभे आहेत. तारकासूर आणि कार्तिकेय भगवंताचं संभाषण सुरू आहे. तारकासूर विचारत आहे आणि तुझ्या वडिलाला पाठव आणि माझ्यासोबत युद्ध करण्याकरता महादेवाला पाठव. कार्तिकेय म्हणे पहिले माझ्याशी तर युद्ध कर, मला युद्धामध्ये हारून दाखवून त्याच्यानंतर मग तू माझ्या वडिलांची गोष्ट कर. असं आहे का? तर बघ म्हणे, मग माझ्यासोबत युद्ध करायचं आहे ना. तारकासूर कार्तिकेयावर चालून जात आहे. चालून जाऊन पहिला वार कार्तिकेयावर तारकासुराने केला. कार्तिकेय आणि तारकासुराचं युद्ध चालू आहे.
सुंदर असा संघर्ष, जोरदार संघर्ष चालू आहे. कार्तिकेय आणि तारकासुराच्या वारावर वार पडत आहे, तलवारीवर तलवारा पडत आहे. घनघोर असं युद्ध, ते तलवारीचा आवाज आकाशामध्ये सर्वत्र वातावरण तापलेलं आहे. कारण तारकासूर काही साधारण नव्हता, बलशाली होता तारकासूर. कार्तिकेयला तारकासुराला मारण्याकरता भरपूर प्रयत्न करावे लागले आणि दोघांचं युद्ध कित्येक वर्षापर्यंत चाललं. युद्ध चालू आहे, युद्ध चालू आहे, घावावर घाव सोसत आहे. कधी तारकासूर वार करतो, कधी कार्तिकेय वार करतो आणि असं युद्ध चालू असताना जोपर्यंत तारकासूर थकत नाही तोपर्यंत कार्तिकेय सुद्धा त्या ठिकाणी वारावर वार करत आहे. शेवटी जय हो. आणि युद्धामध्ये शेवटी तारकासूर थकलेला आहे आणि थकत असताना कार्तिकेयच्या ते प्रहराचं ओझ तारकासूर झेलत नाही आणि कार्तिकेयाने एका घावामध्ये तारकासुराचा आणि दुसऱ्या घावात तारकासुराचा वध करून त्या ठिकाणी दोघंही राक्षसांचं त्या ठिकाणी नायनाट केला आणि तारकासुराचा संहार केला. बोलिये कार्तिकेय भगवान की. शेवटी एक शेवटचा प्रहार म्हणून तारकासुराच्या शिरामध्ये कार्तिकेयाने आपल्या भाल्याचं टोक मारलं, त्याच्या छातीवर पाय दिला आणि त्याच्या शिरातील रक्त काढून तारकासुराचा त्या ठिकाणी अंत केला आणि कार्तिकेय भगवंताचं कार्य पूर्ण झालं. महादेवाचा मुलगा कार्तिकेय यांनी तारकासूर मारकासुराचा वध करून त्या ठिकाणी तारकासुराचा वध करून तारकासुराला ठार केलं आणि सर्व देवतांना पृथ्वींना या तारकासुराच्या छत्रछायेतून मुक्त केलेलं आहे, त्यांच्या कोपातून मुक्त केला आहे. म्हणून कार्तिकेय भगवंताचं कार्य या ठिकाणी पूर्णत्वास गेलं. महादेवाचा मुलगा कार्तिकेय, अशा प्रकारे कार्तिकेय महादेवाचं संपूर्ण कार्य आपल्या शिरावर घेऊन पहिला राक्षसाचा अंत शिवजींचा पहिला मुलगा कार्तिकेय याच्या हाताने झाला आणि सर्व देवलोकांनी कार्तिकेयचा जय जयकार केला. सर्व देवांनी कार्तिकेयच्यावर फुलांचा वर्षाव केला, टाळ्यांचा वर्षाव केला. सर्वांनी त्या ठिकाणी त्यांना शस्त्रदान केली, प्रत्येकाने शस्त्रदान केलेली आहे, वस्त्रदान केलेलं आहे आणि संपूर्ण वर्षा करून कार्तिकेयला त्या ठिकाणी भारावून गेला कार्तिकेय. आणि कार्तिकेयच्या पराक्रमाची जी परिकाष्ठा आहे ती गगनापर्यंत पोहोचली आणि कार्तिकेयचा सर्व देवांनी जय जयकार केला. कार्तिकेय भगवान. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
हर हर भोले नमः शिवाय.
शिवाय, शिव नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
हर हर भोले नमः शिवाय.
हर हर भोले नमः शिवाय.
नम पार्वती पतये. अशा प्रकारे कार्तिकेय भगवंताचं कार्य पार झालं, तारकासुराचा वध झाला आणि संपूर्ण देवांनी कार्तिकेयाची स्तुती केली आणि कार्तिकेयचा त्या ठिकाणी आनंदाला पारावार उरला नाही. आपण लहान वयामध्ये तारकासुराला मारलं म्हणून कार्तिकेयाला थोडासा अभिमान झाला. म्हणून आईवडिलांची आज्ञा घेण्याकरता कैलासावर कार्तिकेय निघून गेलेले आहेत आणि कार्तिकेय कैलासावर निघून गेले. भगवान शिवची आराधना केली, सांगितलं बाबा की मला माझं मी कार्य पूर्ण केलं, आता मला कुठंतरी तप करण्याकरता जायचं आहे. भगवान शिवजींची आज्ञा घेऊन, माता पार्वतीची आज्ञा करून भगवान कार्तिकेय शिवजींच्या आज्ञेने हिमालयावर तप करण्याकरता निघून गेलेले आहे. आणि एक त्या ठिकाणी अनंत वर्षापर्यंत कार्तिकेयनी तप केलं आणि त्या तपातून, त्या तपोबलातून त्यांना जी त्या ठिकाणी शक्ती प्राप्त झाली, त्या शक्तीच्या विश्वासावर कार्तिकेय त्या ठिकाणी बलवान बनलेले आहेत. ठीक आहे बेटा.